आणि बैलगाड्या शर्यत सुद्धा मी म्हणतो, मग समजा हा जर का गुन्हा आहे ना, जो शेतकरी बैलाला बैल म्हणून नाही बघत, बैल म्हणून तुम्ही बघता, तो त्याला स्वतःचं पोर म्हणून जपतो, घरातला सदस्य म्हणून बघतो तो. त्याला तो काय उगाच चोपेल, त्याला काय उगाच धावडेल, त्याला कळत नाही. म्हणजे मला तर असं वाटतं, आणि तुम्ही मी बोलत असेल चूक, कारण मी शहरी बाबू आहे, पण मी चुकीचं बोलत असेल तर तुम्ही सांगा की कधी कदाचित बैलाला इजा झाली तर वेदना या शेतकऱ्याला.
महाराष्ट्राची परंपरा बैलगाडी शर्यत आहे. शेतकऱ्यांचं उदरनिर्वाहाचं साधन गाय आहे आणि हे बैल आहेत. आज बैल कापले जात आहेत. देशी गायला आणि बैलाला सबसिडी मिळाली पाहिजे, शर्यतीला न्याय मिळाला पाहिजे. यासाठी मी मुंबईला मातोश्रीवर निघालो. महाराष्ट्राला माझं आव्हान आहे, चोवीस तारखेला मातोश्रीवरती या आणि आपल्या बैलाला आपण न्याय मिळवून देऊया. बैलगाडी शर्यत चालू बैलगाडी शर्यत चालू बैलगाडी शर्यत चालू
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. बैलगाडी.